Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुर्तिजापूर रेल्वे स्थानकावरील लिफ्ट तातडीने सुरू करण्यात यावी अशी मागणी माननीय नगरसेविका अनिसाबी शेख खलील यांच्या नेतृत्वात समाजसेवक शेख इम्रान यांनी स्टेशन प्रबंधकांच्या माध्यमातून भुसावळ डिव्हिजनचे DRM यांना निवेदन सादर केले आहे. शेख इम्रान शेख खलील यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की अमृत भारत योजना अंतर्गत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनचा लोकार्पण सोहळा 3 महिन्यापूर्वी पार पडला असून मूर्तिजापूर हा रेल्वे स्टेशन जंक्शन स्टेशन असून या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून रेल्वे स्थानकाची कायापालट करण्यात आली, सौंदर्यकरण करण्यात आले. परंतु मागील 3 महिन्यांपासून यात्रांसाठी लिफ्ट बंद असल्यामुळे वाशिम, दर्यापूर, कारंजा, मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागातून येणारे श्रद्धाळू मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव या ठिकाणी जातात. तसेच दिव्यांगांना सुद्धा लिफ्ट बंदच्या कारणामुळे त्रास होत आहे. म्हणून या ठिकाणी संबंधित ठेकेदारांना सूचना देऊन लिफ्ट त्वरित सुरू करावी. तसेच प्लॅटफॉर्म क्रमांक 1 या ठिकाणी जाण्यासाठी आपत्कालीन परिस्थितीमध्ये खालून रस्ता असणे आवश्यक आहे. स्थानकावर प्लॅटफॉर्म नंबर 1 या ठिकाणी जाण्यासाठी TC कार्यालयापासून रस्ता देण्यात आलेला आहे. तसाच मार्ग मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर येथे प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर होणे आवश्यक आहे. या समस्यांविषयी यात्रीकरणाच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले आहे. स्टेशन प्रबंधक वानखडे यांच्याशी शेख इम्रान शेख खालील यांनी या विषयावर सविस्तर चर्चा केली. यावेळी संजय नाईक, नितीन गायकवाड, अमर वानखडे, मोहम्मद फाईक, इम्रान कुरेशी, महेश कट्यारमळ उपस्थित होते. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.